मध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो नमस्कार, TENDER GURU चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सतत महाराष्ट्रातल्या टेंडरविषयी माहिती देत असतो, परंतु आज विषय वेगळा आहे. आज आपल्याला माहिती घ्यायची आहे केंद्र शासनाचे टेंडर्स किंवा केंद्र शासनाच्या ज्या PSUs आहेत, पब्लिक सेक्टर ज्या कंपन्या आहेत, एंटरप्राइजेस आहेत, तर त्याचे TENDER प्रोसेस कोणत्या वेबसाईटला होते आणि काय काय ऑप्शन्स त्याच्यामध्ये आहेत आणि कशा पद्धतीने आपण तिथे TENDER शोधू शकतो. आपण जर TENDER GURU चॅनलला नवीन असाल तर आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला जॉईन असू द्या. आपल्याला अशीच नेहमी माहिती पाहिजे असेल तर TENDER GURU टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. आपण आलेलो आहे government e market place central public procurement portal. आता इथे कन्फ्युजन होण्याची गरज नाही आहे की नेमकं जेम पोर्टल हे आहे की हे सेंट्रल प्रोक्युरमेंट्स आहे. तर मित्रांनो, जेम पोर्टलचाच हा एक भाग आहे आणि हा एक भाग सेंट्रल पब्लिक प्रोक्युरमेंटचा सुद्धा आहे. इथे फरक फक्त एवढा आहे की जेम पोर्टलमध्ये डायरेक्ट बिडिंग केली जाते आणि जेम पोर्टलमध्ये ज्या नोटिफिकेशन्स आहेत तर त्या CPP पोर्टलच्या माध्यमातून तिथे दिलेल्या आहेत. यासाठी इथे गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस आणि सेंट्रल पब्लिक प्रोक्युरमेंट पोर्टल अशा पद्धतीने इथे नाव घेतलेलं आहे. सर्वात अगोदर प्रश्न असा पडतो की नेमकं कोणते डिपार्टमेंट्स इथे मला बघता येतील, तर आपल्याला यायचं आहे टेंडर्स बाय ऑर्गनायझेशन्स. आपण इथे आलो. TENDER बाय ऑर्गनायझेशनमध्ये आपल्याला समजतंय की AAI cargo म्हणजे एअरपोर्ट्स, ॲडव्हान्स वेपन्स, अरावली, त्यानंतर Bharat broadband network, BSNL, GAIL, Hindustan Coppers, HLL, HPCL, म्हणजे आपल्या देशातल्या ज्या शासनाच्या कंपन्या आहेत त्या सर्व कंपन्याची टेंडरिंग या पोर्टलला होते. आता जेम पोर्टल आहे तर हे पोर्टलची काय गरज पडली हा पण एक प्रश्न पडू शकतो. तर असं आहे की जेम पोर्टल्समध्ये ज्या मोठ्या लेवलच्या बिडिंग्स, जशा की कन्स्ट्रक्शन्स असेल, मेंटेनन्स असेल, त्या बिडिंग जेम पोर्टलला होत नाही, त्यामुळे त्या टेंडरिंगच्या माध्यमातून होणं अपेक्षित आहे. त्यासाठी गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस सोबत etenders.gov.in-eprocure-app या वेबसाईटला आपण आल्यानंतर आपल्याला इथे त्या प्रकारची टेंडरिंग इथे बघायला मिळते. नॉर्मली mahatender सारखीच वेबसाईट आहे मित्रांनो, फक्त आता इथे काय आहे की आता आपण बघू की कशा पद्धतीने इथे टेंडरिंग केली जाते, कुठले कुठले कामं याच्यामध्ये येतात, तर इथे कामं दिसत आहे. जे मोठ्या लेवलचे टर्नकी प्रोजेक्ट्स असतील, कन्स्ट्रक्शनचे प्रोजेक्ट्स असतील, स्पेशल रिपेअर्सचे प्रोजेक्ट्स असतील, एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट असतील, त्यानंतर ग्लोबल टेंडर्स असतील, ही टेंडर्स या पोर्टलला इथे पब्लिश केली जातात.
विशेष म्हणजे सेंट्रलचे आहेत म्हणजे यामध्ये महाराष्ट्राचे नाही असं नाही आहे. महाराष्ट्रातसुद्धा सेंट्रलची जर एखादी कंपनी असेल तर त्याचेसुद्धा टेंडर्स तुम्हाला इथे बघायला मिळू शकतात. आता इथे वेगवेगळ्या कंपन्या इथे दिसतात, जसं की महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड, साहजिक आहे महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड आहेत, मग ती कंपनी जिथे आहे तिथे आपल्याला टेंडर्स बघायला मिळतील. आता इथे दाखवतंय की नाशिकला कंपनी आहे. नाशिकला कंपनी आहे, आपण कुठे बघितलं तर TIA. TIA म्हणजे TENDER इन्व्हायटिंग ऑथॉरिटी, म्हणजे हे TENDER कोणी काढलं तर हे याची TI आहे मॅनेजर, इथे दिसतंय CP आणि इथे दिसतो त्याचा पूर्णपणे ॲड्रेस. तर आपण सर्वात अगोदर लक्षात घ्यायचं आहे की TIA कुठल्या डिपार्टमेंटचा TIA कुठला आहे आणि त्या TIAला जाऊन आपण चेक करू शकतो कुठल्या प्लांटचं टेंडर्स आहे, कुठे हे टेंडरचं काम चालणार आहे, त्याची पूर्णपणे डिटेल्स आपल्याला TIA ऑप्शन्सला इथे बघायला मिळते. आता इथे दिसत आहे, इथे वेगवेगळा एरिया दिसतोय. आता हे TENDER डाउनलोड कसं करायचं आहे तर इथे यायचं आहे TENDER नोटीसला, TENDER नोटीस ओपन करा. TENDER नोटीस ओपन केल्यानंतर या कॅप्चाला इथे ओपन करायचं आहे. कॅप्चाला ओपन केल्यानंतर ॲटोमॅटिकली पुन्हा तीच विंडो तुम्हाला तिथे येईल आणि त्यानंतर तिथे करा तिला ओपन. ओपन केल्यानंतर डाउनलोड्स करा. डाउनलोड केल्यानंतर बघा कुठे तर टेंडर्स तिथे आपल्याला पाहिजे आहेत. तर इथे दिसतंय आपल्याला अशा पद्धतीचं हे टेंडर्स इथे दिलेलं आहे, ज्यामध्ये त्यांना ह्या ह्या क्वांटिटी लागतात. जर तुमची जर इलिजिबिलिटी असेल, तुम्ही जर त्याला इलिजिबल होत असाल तर तुम्ही डायरेक्टली या टेंडर्सला तिथे बीड करू शकता. दुसरा प्रश्न, या टेंडर्सला लागणार किती पैसे, काय लागणार, तर हे सेम mahatenders असल्यामुळे आता इथे यांना कुठल्याही प्रकारची TENDER फी MD यांनी चार्ज केलेली नाही आहे, त्यामुळे एक्झप्ट आहे. तुम्ही डायरेक्टलीसुद्धा या टेंडर्सला तिथे बीड करू शकता. विशेष म्हणजे या पोर्टलला रजिस्ट्रेशन करण्याकरता तुम्हाला कुठेही चार्जेस देण्याची गरज नाही. इथे या ऑनलाईन बिडर एनरोलमेंटला यायचं आहे. इथे तुमची बेसिक फॉर्मची माहिती द्यायची आहे. हा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. इथे तुम्ही रजिस्ट्रेशन्स करा, सोबत डिजिटल सिग्नेचर असणं गरजेची आहे. सबमिट केल्यानंतर 1-2 मिनिटांमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुमची DSC याला अटॅच करा आणि TENDER भरण्याची पुढची प्रोसेस तुम्ही कंप्लीट करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद. व्हिडिओमध्ये जर एखादी गोष्ट कळाली नसेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही सांगा.